प्रवेश देणे सुरू, प्रवेश देणे सुरू. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस करिता प्रवेश देणे सुरू आहे. तर आजच आपला प्रवेश निश्चित करून घ्यावा. याचसाठी शिक्षण घेणे की जीवन जगता यावे सुंदरपणे. मातोश्री शिक्षण व क्रीडा प्रसारक संस्था, पिंपळगाव काळे द्वारा संचालित मातोश्री पब्लिक स्कूल, पिंपळगाव काळे, इंग्रजी माध्यम. पत्ता: गणपती मंदिराजवळ, सात बाजार, पिंपळगाव काळे, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. दर्जेदार शिक्षणाची हमी. मर्यादित जागेकरिता विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर आजच कार्यालयाला भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करून घ्यावा. Nursery, K G one, K G two तसेच राज्य सरकारच्या निर्णयानुसार इयत्ता पहिलीपासून अभ्यासक्रमात C B S E pattern सुरू. प्रमुख वैशिष्ट्ये: अनुभवी टीचर्स, विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव, मर्यादित विद्यार्थी संख्या, सांस्कृतिक कार्यक्रम, विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, शारीरिक व शैक्षणिक विकासासाठी वर्षभर विविध उपक्रम. आजच कार्यालयाला भेट देऊन आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करून घ्यावा. कार्यालयीन पत्ता: मातोश्री शिक्षण व क्रीडा प्रसारक संस्था, पिंपळगाव काळे, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. प्रवेशासाठी संपर्क: सचिव श्री महादेव सातव, मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस छप्पन सत्याऐंशी सत्तावीस. उपाध्यक्ष डॉक्टर श्री सचिन सातव, मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार शहाऐंशी झिरो नऊ एकवीस. प्राचार्य श्री संदीप बाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव पंच्याण्णव सेहेचाळीस बावीस चौऱ्याण्णव. लिपिक श्री ज्ञानेश्वर बोचरे, मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस साठ तेरा सहासष्ट.